नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. जर सकाळच्या नाश्त्याला झटपट असं काय बनवायचं ते सुचत नसेल तर हा नाश्ता फक्त तुमच्यासाठी. तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असे मऊसूत मेथीचे पराठे बनवणार आहोत आणि हा नाश्ता घरच्या साहित्यात फक्त दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. चला तर पटकन बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक मेथीची जुडी घेतली, ती फक्त मला दहा रुपयामध्ये भेटली. तर त्याचे मी असे शेंडे शेंडे तोडून घेतले. आपल्याला याच्यामध्ये काड्या घ्यायच्या नाहीये, फक्त असे हिरवे हिरवे पानं असतात ना तेच तोडून घ्यायचे. आता ह्या मेथीच्या भाजीला आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचंय. आता आपण मेथीची भाजी शिजवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवली. आता कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचंय. जास्त तेल यामध्ये घालायचं नाही, फक्त आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचंय. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जी स्वच्छ धुवून भाजी घेतलेली होती आपण ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, भाजी धुतल्यानंतर यामधलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि गॅस इथे कमीच ठेवायचा आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही, फक्त भाजीच्या चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला याला भाजीला हलवून घ्यायचं आहे आणि याला फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. आपल्याला भाजी फक्त नरम करून घ्यायची आहे आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. साधारण एक मिनिटभरातच आपली भाजी अशी इथे नरम झालेली आहे, पण यामध्ये अजून पाणी बाकी आहे, त्यामुळे आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी अजून याला शिजवून घेऊया. साधारण दोन मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या भाजीमध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही, तर याचाच अर्थ इथे आपली भाजी झालेली आहे. हे बघा, इथे अशी भाजी कोरडी दिसते. तर आपण इथे आता गॅस बंद करूया आणि भाजी थंड करायला ठेवूया. तर आपल्याला इथे आता मेथीच्या पराठ्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी सात आठ दहा मिरच्या घेतल्या आहेत, नंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्यानंतर इथे एक चमचाभर जिरे घेतले आणि चवीपुरतं मीठ घेतलं. आणि मिरच्या तुम्ही इथे आवडीप्रमाणे कमी व जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं मिक्सरमध्ये काढायच्या वेळेस. तर इथे आपली मिक्सरमध्ये बारीक पेस्ट काढून झाली. आता आपण जी भाजी थंड करायला ठेवलेली होती ना परतलेली, ती आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि अशी मोकळी करून घ्यायची. आता काय करायची, जी मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतली होती ना ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. सर्व पेस्ट घालायची आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी भरून गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्याचसोबत अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं, तेही आपल्याला यामध्ये घालायचं. नंतर यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा, पण त्याआधी आपल्याला असा हातावर घेऊन याला असं क्रश करायचं आणि मगच यामध्ये घालायचा.
नंतर आपल्या पराठ्यांना थोडासा पिवळसर कलर येण्यासाठी आपल्याला पाव चमच्यापेक्षाही थोडी कमी हळद घालायची. आता या पिठामध्ये आपल्याला मीठ घालण्याची गरज नाही, कारण आपण भाजीमध्येही शिजवताना टाकलं होतं आणि मसाल्यातही घातलं होतं. आता हे सर्व साहित्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पीठ भिजवताना मेथीचं प्रमाण थोडं जास्त वाटतंय, तर आपण यामध्ये अजून अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालणार आहोत. तुम्हाला काय करायचंय, मेथीच्या प्रमाणानुसार पीठ घालायचंय. जर मेथी जास्त वाटत असेल तर तुम्ही अजून पीठ घालू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून जसं आपण पोळीला पीठ भिजवतो ना, अगदी तसंच भिजून घ्यायचंय. इथे मी एकूण दीड वाटी गव्हाचं पीठ घातलंय आणि अर्धी वाटी बेसन पीठ घातलंय. तर इथे आपलं पीठ भिजून झालंय. हे बघा, असं घट्टसर पीठ भिजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला असे एकसारखे आकाराचे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आहेत. इथे आपले पिठाचे गोळे बनवून झालेत. आता आपल्याला काय करायचंय, पोळी पाटावरती एक चमचाभर तेल टाकायचं आणि त्यावर त्यातला एक छोटासा गोळा ठेवून आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पराठ्याला पीठ वगैरे काहीच लावायचं नाही, फक्त आपल्याला तेलामध्येच पराठा लाटून घ्यायचा आहे. अशा अलगद हाताने आपल्याला गोल पराठा लाटून घ्यायचा आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जाड व पातळ पराठा लाटू शकता. इथे आपला पराठा लाटून झाला. आता आपण पराठ्याला भाजून घेऊया. तर त्यासाठी तुम्ही मध्यम आचेवर तवा गरम करायला ठेवला आणि याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचंय. तवा मी इथे मी जो घरचा रेग्युलर वापरते तोच घेतलाय. आता त्यावर आपल्याला पराठा टाकून भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजताना गॅस इथे मध्यमच ठेवा, म्हणजे आपला पराठा सर्व बाजूने एकसारखा छान भाजला जातो. आता यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात. साधारण एक मिनिटानंतर पराठा पलटून घेऊया. आता दुसऱ्या साईडनेही थोडंसं तेल लावून याला एक ते दोन मिनिटासाठी छान भाजून घेऊया. थोड्याच वेळात आपला छान पराठा भाजून झाला. आता आपण हा पराठा काढून घेऊया. तोपर्यंत मी दुसराही पराठा लाटून घेतला. आता हाही तशाच पद्धतीने आपण भाजून घेऊया. मस्त असं सगळीकडून एकसारखा भाजायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे इथे बनवून घेतले. तर तेवढ्या पिठामध्ये माझे सात ते आठ इथे पराठे तयार झालेत. आणि ह्या पराठ्यांना दहीसोबत खायचं, खाण्यासाठी म्हणाल तर इतके चविष्ट लागतात ना. आता यातला मी तुम्हाला एक पराठा तोडूनही दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता किती मऊसूत झालाय आणि सहज तुटला जातोय. तर अशा पद्धतीने आज आपण तीन ते चार जणांसाठी पोटभर मेथीच्या पराठ्यांचा नाश्ता बनवला. हा नाश्ता तुम्ही झटपट बनवून मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची नाश्त्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. हा नाश्ता तुम्ही घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.